संस्कृती, वारसा, परंपरांनी, गड किल्ल्यांनी नटलेला आणि कायम अग्रेसर असलेला हा महाराष्ट्र आता पर्यटनातही अग्रेसर होईल. याचे कारण म्हणजे देवेंद्रजींचा दूरदर्शीपणा होय. महाराष्ट्र जसा गड किल्ल्यांनी नटलेला आहे, तशीच समृद्ध अशी किनारपट्टीही आपल्याला लाभलेली आहे आणि म्हणूनच पुढच्या दहा वर्षांचा विचार करून त्यांनी पर्यटन धोरण आखलंय. यात क्रूज पर्यटनासह पर्यटनाला पूरक ठरतील अशा व्यवसाय वाढीसाठी वित्तीय प्रोत्साहन, वीज दर, व्याज, अनुदान अशा बाबींमध्ये सवलत देण्यात येणार आहे. तसेच मुंबई पर्यटन ठिकाण म्हणून नावारूपास येईल यासाठीही प्रयत्न केले जाणार आहेत. नंदुरबारपासून ते थेट गुजरातपर्यंत क्रूज पर्यटन कसे वाढेल यासाठी प्रयत्न केले जातील. भविष्य निर्माण करायचे असेल तर दूरदर्शीपणा हवा. त्यासाठी वर्तमानात योग्य धोरण हे हवेच आणि म्हणूनच महाराष्ट्राच्या विकासासाठी देवेंद्रजी, तुमच्याशिवाय पर्याय नाही.